मानसी किचनमध्ये चहा बनवत होती, पण तिला किचनमध्ये एक मिनिटही उभं राहावंसं वाटत नव्हतं. आजकाल तिचं मन पूर्णपणे नाराज व्हायचं. तिला काहीही करण्याची इच्छा होत नव्हती. ती खूप थकलेली असायची. तिला असं वाटायचं की घरी येऊन लगेच झोपून जावं, पण तिला काम आणि जबाबदाऱ्या इतक्या होत्या की ती आराम करू शकत नव्हती. मानसी आजकाल खूप काळजीत असायची. तिच्या वडिलांना शुगरचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यांच्या हाताला जखम झाली होती. ती लवकर बरीच होत नव्हती. तिला दररोज वडिलांसोबत हॉस्पिटलला चकरा माराव्या लागायच्या. जखम थोडी मोठी झाल्याने दररोज हॉस्पिटलला जाऊन मलमपट्टी करावी लागायची. मानसीच्या माहेर त्याच शहरात होतं, त्यामुळे ती तिच्या वडिलांसोबत हॉस्पिटलला जायची. आज संध्याकाळी ती हॉस्पिटलवरून घरी आली आणि संध्याकाळच्या चहा नाश्त्याची तयारी करू लागली. चहा नाश्ता करून ती खोलीत आली तेव्हा तिचा पती राजीव डोकं धरून बसल्याचं तिने पाहिलं. मानसी काळजीने म्हणाली, काय झालं राजीव, तुला बरं वाटतंय ना? राजीव बोलू लागला, बघ ना, घराचे खर्च वाढत चालले आहेत आणि याशिवाय मला दरमहा कर्जाचा हप्ताही भरावा लागतो. हा विक्रम आपले नवीन काम केव्हा सुरू करेल माहीत नाही. मानसी चिडली आणि म्हणाली, तुला मी आधीच सांगितलं होतं की भावासाठी कर्ज काढू नकोस. त्याला आधी सांग की तू कोणती तरी चांगली नोकरी कर आणि अनुभव घे, मग व्यवसाय सुरू करण्याचा विचार कर. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याने आईचे दागिने विकून व्यवसाय सुरू केला. तो व्यवसाय चालला नाही, मग कर्जामागून कर्ज घेत आहे. राजीव त्याबद्दल काहीच बोलला नाही आणि म्हणाला, हे सर्व सोड, आधी माझ्यासाठी चहा घेऊन ये. मानसी जड मनाने स्वयंपाकघरात गेली आणि सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. नवऱ्याला चहाचा कप देऊन ती तिच्या सासूच्या खोलीत जाऊ लागली. त्यांच्या खोलीच्या बाहेर येताच तिची पावले थांबली, कारण सासू आणि दीर आपापसात बोलत होते. विक्रम म्हणत होता, आई, यावेळी भाऊ मला मदत करणार नाही. तो स्पष्ट म्हणाला, आधी मला जुन्या पैशांचा हिशोब दे, मगच मी अधिक पैशाचा विचार करेन. मी काही वेळापूर्वी दादाला सांगितलं, पण तो तयार नाही. मी कर्जाची कागदपत्रे घेऊन फिरतोय. आता यावेळेस ते कर्ज वहिनीच्या नावावर मिळाले असते तर बरं झालं असतं. मग त्याच्या आईनं काहीतरी विचार करू लागली आणि त्याला म्हणाले, हे बघ बाळा, जर राजीव तुझी मदत करत नसेल तर तू एक काम कर, तू मानसीच्या आईच्या नावावर कर्ज घे. तशीही ती जास्त शिकलेली नाही, तिला कागदपत्र वाचता येत नाही आणि आजकाल तसेही ते मानसींच्या वडिलांमुळे काळजीत आहेत, त्यामुळे त्यांचं तुझ्यावर जास्त लक्ष जाणार नाही. एकदा का तुझे पैसे तुझ्या हातात आले तेव्हा तू तुझं नवीन काम सुरू कर आणि नंतर त्यांचं कर्ज फेडत जा. आणि जर तुला कर्ज फेडता आलं नाही तर ज्याच्या नावावर कर्ज घेतलं आहे तो याचा विचार करेल. तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. आईच्या अशा गोष्टी ऐकून विक्रम अगदी आनंदाने नाचू लागला आणि म्हणाला, आई, तू किती चांगली युक्ती सुचवली आहेस. नाहीतर मला असं वाटत होतं की मला यावेळेस कर्ज मिळणार नाही. खरंच आई, तू खूप चालाक आहेस आणि तुझं डोकं खूप चांगल्या रीतीने चालतं. मी उगाच खूप काळजीत होतो. लोक खरंच म्हणतात की आईकडे प्रत्येक अडचणीवर उपाय असतो. असं बोलून त्याने आईला मिठी मारली. नंतर त्याची आई अगदी पुटपुटत्या आवाजात बोलली, हे बघ, जोपर्यंत तुझं काम होत नाही तोपर्यंत तू कोणालाही काहीच कळू देऊ नकोस की तू कर्जाचे कागद घरात आणले आहेस. तू कोणतेही कारण देऊन अगदी चालाकपणे मानसीच्या आईचे कागदांवर सह्या घे आणि 7 लाखाचं कर्ज काढ. त्यांचे असे म्हणणे ऐकून मानसी अगदी स्तब्ध झाली, कारण तिच्या सासूने आणि दिराने तिच्या नवऱ्याला कर्जबाजारी करून ठेवलं होतं. तिने नंतर तिच्या पती राजीवला सर्व काही ऐकलेली गोष्ट सांगितली. राजीवही मानसीने सांगितलेल्या गोष्टीवर हैराण झाला होता. तो त्याच्या आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, विक्रमला समजावून ठेव. तो कर्ज घेण्याच्या नादात काहीतरी चुकीचं काम करून बसेल. आता त्याच्या आईला माहीत होतं की राजीव आणि त्याची पत्नी विक्रमला कर्ज घेण्यासाठी मदत करणार नाही. तेव्हा ती गोष्टीची टाळाटाळ करत म्हणू लागली, नाही बाळा, त्याला आता पैशाची गरज नाही. आईचे असे शब्द ऐकून राजीव स्तब्ध झाला. आता तो काहीच बोलू शकत नव्हता. तो लगेचच मानसीजवळ आला आणि तिला म्हणाला, आपण तुझ्या माहेरी जाऊ आणि तुझ्या आईला सांगू की तुम्ही कोणत्याही कागदांवर सह्या करू नका. मानसीने होकारार्थी मान हलवली. ते दोघेही मानसीच्या घरी पोहोचले. मानसीने संपूर्ण घटना तिच्या आईला सांगितली. तेव्हा मानसीची आई चकित झाली आणि म्हणाली, बाळा, थोड्या वेळापूर्वी तुझा दीर कोणत्या तरी मेडिकलच्या संदर्भात माझ्याकडून कागदावर सह्या करून घेऊन गेला. आईचे शब्द ऐकून मानसी अगदी आश्चर्यचकित होऊन राजीवकडे पाहू लागली. राजीवला खूप लाजीरवाण्यासारखे वाटू लागले. तो विचार करू लागला की आता मी माझ्या भावाची सत्यता सासूला कशी सांगू? तो त्याच्या सासूला अगदी बारीक आवाजाने म्हणू लागला, आई, खरं तर अशी गोष्ट आहे की माझा भाऊ तुमच्या नावावर कर्ज घेण्याचा विचार करत आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्यापासून सावध राहा आणि जर त्याने कोणतेही कागदपत्र विचारले तर तुम्ही त्याला देऊ नका. मी घरी जातो आणि पाहतो की त्याने कोणत्या कागदावर तुमच्या सह्या घेतल्या आहेत. तो मानसीला म्हणाला, तू आज आईकडेच राहा, मी उद्या येऊन तुला घेऊन जातो. इतकं म्हणून तो त्याच्या घरी निघून गेला, कारण लाजीरवाणीपणामुळे त्याला तिथे राहावे असे वाटले नाही. मानसीची आई स्तब्ध झाली. राजीवला नक्की काय झालं आहे याची त्यांना काळजी वाटू लागली. तितक्यात मानसी म्हणाली, आई, तू घाबरू नकोस, राजीव सर्व काही सांभाळून घेईल. राजीव लवकरच त्याच्या घरी पोहोचला. तेव्हा त्याने पाहिलं की विक्रम त्याच्या बाईकवरून उतरत होता आणि त्याच्या हातात एक बॅग होती. राजीवने त्याच्या हातातील बॅग घेत म्हणाला, तू माझ्या सासूच्या कोणत्या कागदपत्रावर सह्या घेतल्या आहेस? मलाही ते पेपर दाखव. भावाचं असं म्हणणं ऐकून विक्रम घाबरून गेला आणि राजीवला म्हणाला, दादा, ते काही अगदी गरजेचे कागदपत्र नव्हते, जाऊ दे ना, तू लक्ष देऊ नकोस. पण तोपर्यंत राजीवने त्याच्या हातातले कागदपत्र पाहिले होते. त्याने विक्रमच्या एक कानाखाली वाजवली आणि म्हणाला, तुला लाज वाटत नाही का की एखाद्यासोबत दगाबाज करून त्याच्या नावावर कर्ज घेताना?
विक्रम स्तब्ध झाला आणि त्यांनी त्यांची नजर खाली केली. आई घरातून आली आणि तिने विक्रमला मागे ओढलं आणि राजीवला म्हणाली, राजीव, हा काय असभ्यपणा आहे? तू तुझ्या धाकट्या भावावर कसा काय हात उचलू शकतोस? राजीव रागाने ओरडला आणि म्हणाला, तुम्ही इतके घाणेरडे वर्तणूक कसे करू शकता? तुम्ही माझ्या सासूला दगाबाज करून तिच्या नावावर कर्ज घेत होतात आणि त्याबद्दल मला काहीही न कळवता. त्याच्या आईला धक्का बसला, पण पुढच्या क्षणी ती रागाने म्हणाली, हो मग काय झालं? जेव्हा कुटुंबात काही संकट येतं तेव्हा एकमेकांची मदत केली जाऊ शकत नाही का? राजीव रागाने म्हणाला, ही मदत नाही तर हा छळ आहे. जर तुम्हाला मदत पाहिजे होती तर त्यांना तुमच्यासमोर बसून अगदी सरळ पद्धतीने ही गोष्ट सांगायची होती. आणि तसंही तुम्ही त्यांच्या नावावर कर्ज काढून माझं नाक कापायला निघालेलात. माझ्या बदनामीची तुम्हाला काहीही चिंता वाटली नाही का? आणि तसंही विक्रमला कर्ज कशासाठी हवं आहे? हा परत कोणता नवीन व्यवसाय सुरू करणार आहे का? याने जे मागचं कर्ज घेतलं होतं त्या पैशाचं काय झालं? मला सर्व काही हिशोब सांग. विक्रम रागाने त्याला म्हणू लागला, ते पैसे काय झाले याबद्दल मी तुला हिशोब देणार नाही. त्यावर राजीवला अजूनच राग आला आणि तो म्हणाला, ते कर्ज फेडण्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करत आहे आणि मलाच माहीत नाही की त्या पैशांचं काय झाले. खरं तर चुकी माझीच होती जे मी अजिबात विचार न करता माझ्या नावावर कर्ज काढून तुला दिले. पण आता मला कळलं आहे की मला काय करायचं आहे ते. गावात जी जमीन आहे ती मी विकणार आहे. ती जमीन विकून जितकेही पैसे मिळतील त्याचे 2 भाग करीन आणि तुझ्या भागाच्या पैशाने कर्ज फेडीन आणि उरलेले पैसे तू ठेवून घे. त्या पैशाचे तुला काय करायचं आहे ते तू कर. राजीवचे असे म्हणणे ऐकून विक्रम नाराज झाला आणि म्हणाला, दादा, तू असं कसं करू शकतोस? ती संपत्ती माझी सुद्धा आहे. पण राजीव त्याच्या जिद्दीवर अडून राहिला आणि म्हणाला, जर तुम्ही ही माझी गोष्ट ऐकली नाही तर मी या घराचेही 2 भाग करीन. हे घर विकून टाकीन आणि माझ्या हिश्श्याचे पैसे घेऊन मी वेगळा राहीन आणि तुमच्या घराचा एकही खर्च मी उचलणार नाही. तेव्हा तुला समजेल की भावाच्या कमाईवर जगणं किती सोपं असतं आणि स्वतःच्या कमाईवर आयुष्य चालवणं किती कठीण असतं. विक्रम आता एकदम शांत झाला. राजीव खूपच रागात होता. तो त्याच्या आईला म्हणाला, आई, तुलाही काही बोलायचं असेल तर बोल. पण त्याची आई आता काय बोलणार? त्याच्या आईने गुपचूपपणे मान खाली घातली होती. 2 महिन्यातच राजीवने गावातली जमीन विकली आणि त्यातला एक भाग स्वतःसाठी ठेवून भावाच्या हिस्स्याची जमीन विकून त्याने घेतलेले कर्ज फेडले. त्यातूनही अजून 2 लाख राहिले होते. तेव्हा त्याने ते 2 लाख त्याच्या भावाला दिले. विक्रमला या गोष्टीचा अगदी जोरात झटका बसला होता. त्यालाही कळलं होतं की त्याला आता कोणतीच मदत मिळणार नाही. त्यामुळे त्याने काम करण्याचा निर्णय घेतला. त्याला लवकरच एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम मिळालं आणि तो तिथे नोकरी करू लागला. अशा प्रकारे त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव झाली. नाहीतर दुसऱ्याच्या नावावर कर्ज घेऊन तो पूर्णपणे कंगाल झाला असता. तर मित्रांनो, नातं कितीही जवळचं असलं तरी डोळे झाकून कोणत्याही कागदपत्रावर सह्या करणे चुकीचं आहे. प्रत्येक वेळी आपलं नशीब साथ देईलच असे नाही.
मित्रांनो, तुमचं याबद्दलचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नव्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवर प्रेस करा. त्यानंतर ऑल ऑप्शनवर सिलेक्ट करा, म्हणजे आमच्या नव्या कथांचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. परत भेटू अशाच नव्या कथांसोबत. धन्यवाद.